ठाणेकरांसाठी पर्वणी, खुशखबर खुशखबर. पुन्हा एकदा महाराष्ट्र आनंद ग्राहक पेठ आपल्या गावदेवी मैदानावरती ठाण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी.
असं नका बघू अहो येते मला लाज, केला शृंगार आज गात.
कला, सांस्कृतिक आणि खरेदी उत्सव सोबत खाद्य जत्रा.
गावाचो गोळो.
ठाणेकरांसाठी, विशेष करून ठाणेकर खवय्यांसाठी खाद्य जत्रा सोबत महाराष्ट्र आनंद ग्राहक पेठ.
झिंगाटवर नाचता पारक्याचो बोको, नाम्याच्या चेडवाचो प्रसादाशी टाको. अण्णांच्या अमराईत वाघ घुसलो, अण्णांच्या अमराईत वाघ घुसलो, लोटो थंय टाकूनच गोटो पळालो. गाव गाता गजाली, गाव गाता गजाली, गाव गाता गजाली, गाव गाता गजाली. गोदेच्या अंगात देवी संचारली, चिचारचो चटको देता धुमकन पळाली. प्रसादाच्या तोंडावर शिरा बघा पडली, शाहरुखच्या पायी हेन शाळाच सोडली. सुहासच्या थापांची गाडी उलाटली, पेगवींची बिल आहे का गोठ्यात गावली. गाव गाता गजाली, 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 गाव गाता गजाली. घराना ह्या गोड म्हणून घेरे देवा रवळनाथा. होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा. इडा पिडा टळो पोरा टोरा ठेव खुशालता. होय महाराजा. बायको गेली पळान म्हणान फिरता येसो घोळो, भैरेच्या कोंब्यावर गावाचो डोळो. झिंगाटवर नाचता पारक्याचो बोको, नाम्याच्या चेडवाचो प्रसादाशी टाको. अण्णांच्या अमराईत वाघ घुसलो, अण्णांच्या अमराईत वाघ घुसलो, लोटो थंय टाकूनच गोटो पळालो. गाव गाता गजाली, गाव गाता.